तरीच्या मैत्रिणी, आज तुमच्या समोर सहर्ष सादर करीत आहोत एका स्त्रीचा जीवन प्रवास. एक स्त्री तिच्या आयुष्यात कितीही वरच्या पदावर पोहोचली तरीही तिला न सुटलेलं हे बाईपण, बरोबर ना?
निगम ओलांडून घरा मंदिराली, लंकेची पार्वती मखरात सजली.
अरे तुम्ही सर्वजण इथे काय करताय? उद्या आपल्या पारूचं डोहाळ जेवण आहे, यायचंय की सगळ्यांनी?
अय्या, खरंच किती मज्जा.
तुझे दिवस भरत आले, काय झालं तिला, काही कळले का?
आई दुखते, आई. अहो, लक्ष्मीच्या पावलांनी गौराई आली.
आली गबर आली, सोन पावली आली, आली गबर आली, सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साधन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली, आली ग गौराई, सोन पावली आली, आली नटून आली आली गबर आली, सोन पावली आली.
ए, आमच्या राधेला कुणी पाहिलं का? तुझी राधा ना गेली रानामध्ये मोरांच्या मागे मागे हुंदडायला.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांची वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी. फुलं पिसारा नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
तुमचा मुलगा सांभाळा, तुमचा मुलगा नहाने आले.
काय एवढ्या लवकर?
हो बेटा, हे सर्व तुझ्या बर्गर, पिझ्झा असे जंक फूड खाण्यामुळे झालंय राणी. आता चार दिवस साईडला बसायचं बरं का, देवावर सावली सुद्धा पडायला नको. काय गो आजी? ए बरं बाई, पण ना आता माझी क्रिकेटची फायनल मॅच आहे आणि मी जाणार आहे. हं? बाय आई.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. तुळस मालन बाई तुळस मालन, तुळस मालन बाई तुळस मालन. हिच्या स्वयंवरा येती कृष्ण देवजी चालून, कृष्ण देवजी चालून, सई देवजी चालून.
आज तुझी मंगळागौर आहे बेटा.
आई, मला हे मंगळागौरीचे खेळ अजिबात जमत नाही. मला ऑफिसची पण बरीच कामं आहेत.
अगं काय ही तुमची तरुण पिढी, आपल्या परंपरा आपणच जपायला हव्यात. चल मी तुला शिकवते.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळा गौर खेळूया.
वंदे गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. पायानो या ग पायानो, शेजारणीनो या ग या. फुलून आले अंगण बाई, चिम्यान धरले रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी, माहेर वाशिन घडणी. कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. दिल बच्चन मोडतीस का ग? असं घेतलेलं काढतीस का ग? मुंडी पत्तेच्या लागतेस का ग? भरताराचा स्वभाव जसा भोळा की शंकर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. काटवट कना ग काटवट कना, खेळात रंगल्या लेकी सुना. ही फेरी की सासूची, ही फेरी सासऱ्याची, दिराची नणंदीची, ही फेरी नवऱ्याची. संसाराच्या चक्रात बाई जंतर मंतर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
अगोटा अगोटा
अगोटा अगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा.
घालीन म्हणते शिंगोटा.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा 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 अगोटा.
अबे चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुख कुण्या ग घराचं, हे सुख कुण्या ग घराचं, हे सुख पाटलाच्या घराचं, हे सुख पाटलाच्या घराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. कशी मी नाचू, कशी मी नाचू, आल्या गावचा पाल्या गावचा, सोनार नाही आला, पाटला नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू. आल्या गावचा पाल्या गावचा, शेती नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. आटुश पानबाई आटुश, गोडतोडे घालून आपण नटुश. आटुश पानबाई आटुश, गोडतोडे घालून आपण नटुश. गोडतोडे कुणाला, गोडतोडे जावेला बाई जावेला, काळ्या बुकड्या कुणाला, काळ्या बुकड्या नंदेला बाई नंदेला. आटुश पानबाई आटुश, गोडतोडे घालून आपण नटुश. पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी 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 पिंगा. माझा पिंगा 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 ग पिंगा, माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा ग पिंगा. हे पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू. थकलीस काय ग सई बाई तू, सई बाई तू? थकलीस काय ग सई बाई तू, सई बाई तू? फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू. फुगडी फुलते, सबरी झुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते. होल बाई होल पैशाला दोन, होल बाई होल पैशाला दोन. माझ्या संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण? माझ्या संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण? समुद्राची वाळू चालीन चाळून, समुद्राची वाळू चालीन चाळून. आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू.
धन्य तुझ्या स्त्रीपणाला, विधात्याच्या नवनिर्माणाची कलाकृती तू. एक दिवस साजरा कर स्वतःच्या अस्तित्वाचा तू, कारण तुझ्या विना माझे पानही हलेना.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी.